तर तुम्ही म्हणा काय विषय, हे काय नवीन करायला लागलाय? तर विषय असा होता की रात्रीचं बारा वाजलेलं आणि आपल्याला भूक लागलेली. मग म्हणलं काय करावं, सगळ्यांच्या रूमा हिंडत कुणाकडे काय खायला आहे का नाही. मग तवर आपल्या या होमिओपॅथीच्या भावाकडे खायला काहीतरी होतं. मग ह्याच्याकडे बिस्किट बिस्किट सगळं टॉप लेवलचं होतं. मग म्हणलं बिस्किट काय आपण घ्या नको. तवर आपल्याला हे मसाला ओट्स गावलं, म्हणलं हेच घेऊन जाऊया आता, मस्तपैकी हे करून खाऊया पाण्यात टाकून. मग आणि काय खायचं सामान आहे का बघितलं, म्हणलं तवर आपल्याला आवडतं आपला लसूण चिवडा गावला, म्हणलं ह्यो घेऊन जाऊया आता, काय विषय नाही त्यात. मग ते घेऊन गेलो मी माझ्या रूममध्ये हो हळूहळू. मग आपण मित्राला एक मिस कॉल दिला, भाऊ एका मिस कॉलमध्ये सगळी भांडी बिंडी घेऊनच खाली. मग आपल्या हॉस्टेलला छोटीशी किचन रूम आहे हो, मग ती क्लोज होती. मग आपण वार्डनला बोलून सगळं उघडून घेतलं मस्तपैकी. मग पहिल्यांदा त्यात जरासं लागणार तेवढं पाणी आपण ॲड करून घेतलं मस्तपैकी. मग आपणही पहिल्यांदाच खायला तो मसाला ओट्स, म्हणलं पहिल्यांदा जरासं करूया आणि नंतर जास्त लागलं तर जास्त करूया आपण. तर फ्रीजमध्ये काय काय सामान ठेवले ते दाखवूया म्हणलं तुम्हासनी आपल्या पोरांनी. आईला इथे आईस्क्रीम पण ठेवलेलं, एवढा कॉन्फिडन्स येतोय कुठनं, कोणतरी खाऊन नेलं तर आमच्यासारख्या पोरांनी. मग अडीच मिनिटात आपलं मसाला ओट्स शिजलेलं हो मस्तपैकी. मग जरा टेस्ट करून बघितलं कसं लागतंय आणि कसं नाही. जर तुम्हाला कुठल्या हॉस्टेलमध्ये करायच्या रेसिपी माहीत असतील एकदम कमी वेळात आणि कमी सामानात, तर आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये शंभर टक्के सांगा, आपण त्या पुढच्या वेळी करूया. मग ते तयार झालं, आपण सगळं आपल्या रूममध्ये घेऊन गेला हो, रूममध्ये बसून खाऊया म्हणलं निवांत. मग तवर आपला ह्यो कार्यकर्ता लायब्ररीसने दमून आलता हो, मग याला पाहिजे होता लसूण चिवडा, म्हणलं खा बाबा. तर बाबांनो आपला तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट शंभर टक्के करायला लागते.